बालमित्रांनो, आता वेळ झालेली आहे तुमच्या सर्वांच्या आवडत्या सदराची, म्हणजेच फन टाइम क्विज टाइमची. आणि रंगतदार प्रश्नांची मालिका आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहेत नाशिक येथून सीमाताई. सीमाताई.
बॉस बनवताना तर माझी गडबडच झाली बाई. बॉस बनवताना तर माझी गडबडच झाली बाई. पण आता आपण करणार आहोत प्रश्नोत्तरांची बाई.
काय मग बालमित्रांनो, मज्जा आली ना? आताच आपण रवींद्र दादांचं स्त्री शिक्षणावर आधारित सुमधुर असं गीत ऐकलं. गीताने अगदी मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटलं, हो की नाही? आणि बालमित्रांनो, आता आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्या आमच्या सर्वांचा आवडीचा कार्यक्रम आणि त्याचं नाव आहे quiz time.
Fun time,
Fun time, quiz time. तर बालमित्रांनो, यामध्ये आतापर्यंत आपण जो कार्यक्रम पाहिला ना, त्या कार्यक्रमावर आधारित मी तुम्हाला 5 प्रश्न विचारणार आहे आणि त्या 5 प्रश्नांना प्रत्येकी 4 पर्याय देणार आहे. तुम्ही अचूक उत्तराचा पर्याय निवडायचा आहे आणि मला ते उत्तर सांगायचं आहे. तर बालमित्रांनो, सुरू करूया. पण हा, विसरू नका, उत्तर देण्यासाठी वेळ आहे फक्त
10 सेकंद.
तर चला मग सुरू करूया प्रश्नांची मालिका. तुमच्या समोर घेऊन येत आहे पहिला प्रश्न. प्रश्न आहे, आपण जागतिक महिला दिन केव्हा साजरा करतो? पर्याय आहे 3 मार्च, दुसरा पर्याय 8 मार्च, तिसरा पर्याय 5 मार्च आणि चौथा पर्याय 3 जानेवारी.
तुमची वेळ सुरू होते आता. त्याचं उत्तर आहे 8 मार्च.
बालमित्रांनो, तुमच्यासाठी आता दुसरा प्रश्न. हा स्क्रीन समोर माझ्या समोरासमोरील बाजू आहे समान लांबीच्या. माझ्या समोरासमोरील बाजू आहे समान लांबीच्या. मला आहे 4 कोन. तर ओळखा पाहू मी कोण? पर्याय आहे चौरस, दुसरा पर्याय आयत, तिसरा पर्याय त्रिकोण आणि चौथा पर्याय वर्तुळ.
तुमची वेळ सुरू होते आता. त्याचं उत्तर आहे आयत.
बालमित्रांनो, आता तुमच्यासाठी आहे तिसरा प्रश्न. दोन समान भाग होणाऱ्या आकृतीला काय म्हणतात? याचे पर्याय आहेत सममित आकृती, असममित आकृती, आकृतीबंध आणि यापैकी नाही.
तुमची वेळ सुरू होते आता.
याचं उत्तर आहे सममित आकृती.
बालमित्रांनो, आता तुमच्यासाठी आहे चौथा प्रश्न. आणि प्रश्न तुमच्या समोर, आयताचे कोन किती अंशाचे असतात? आयताचे कोन किती अंशाचे असतात? आणि पर्याय आहे 50 अंश, 80 अंश, 90 अंश आणि 120 अंश.
तुमची वेळ सुरू होते आता.
आणि शेवटचा प्रश्न आहे, स्वतःच्या पायावर उभे राहणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. पर्याय आहे फिरायला जाणे, दुसरा पर्याय तोल जाणे, तिसरा पर्याय स्वावलंबी होणे आणि चौथा पर्याय अति कष्ट करणे.
हॅलो. नंतर. हो. हो हो मी
तुमची वेळ सुरू होते आता.
काय गं, उत्तरं देताय ना? ऐकू ऐकू. हा, शाबास, जमतंय तुम्हाला. कार्यक्रम पाहिलाय ना?
याचं उत्तर आहे स्वावलंबी होणे.
तर बालमित्रांनो, तुम्ही सर्वांनी प्रश्नांची उत्तरं अगदी छान दिली बरं का. याच्यावरूनच मला कळलं की तुम्ही कार्यक्रम किती मन लावून पाहिला आणि अभ्यासही किती मन लावून करतात ते, हो की नाही? आणि म्हणून अभिनंदनासाठी आम्ही तुम्हाला देणार आहोत special clap. Good good good, छान छान छान, फुले फुले फुले, शाबास शाबास शाबास. तर बालमित्रांनो, इथेच आम्ही तुमची रजा घेतो.
धन्यवाद.
खूप छान श्रीजा.